हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि माझी देवपूजा वगैरे सगळं आवरून झाले, तुम्ही बघितलंच असेल. आणि ॲक्च्युली हा व्हिडिओ आहे बुधवारचा आहे. तर ॲक्च्युली काय झालं, व्हिडिओ वगैरे बनवून ठेवला, बुधवारी संध्याकाळी एडिटिंग वगैरे केलं आणि दुसऱ्या दिवशी होता गुरुवार आणि त्या दिवशी सहा जून होतं. तर सहा जूनला इकडं सुट्टी असते, कारण त्या दिवशी जालियनवाला बागमध्ये हत्याकांड वगैरे काहीतरी झालं होतं, तर त्याची इकडं सुट्टी असते. तर त्या दिवशी मग व्हिडिओला व्हॉइस ओव्हर वगैरे काही देताच आला नाही, टाईमच भेटला नाही. त्याच्यामुळं मग मी आज व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करत आहे. तर इथं माझी देवपूजा वगैरे आवरून झाली होती आणि इकडे एका साईडला कॉफी ठेवली आणि एका साईडला दूध गरम व्हायला ठेवले. आणि जे इकडं साईडला जे झाड दिसतंय ते तुळशीचं, तर तिथं मी पाणी घालून झाड तिथं एका साईडला ठेवले, कारण त्याची माती ते थोडंसं साईडला डब्बा खराब झाल्यामुळं माती वगैरे त्याच्यासोबत खाली पडते, त्यामुळं मग मी तिथे एका साईडला वरती ठेवले. तर चला आता इथं कॉफी बनवून झाली आहे माझी. तर इथं दूधसुद्धा गरम झाले. तर इथं मला थोडीशी कॉफी कमी वाटली, त्याच्यामुळं मी त्याच्यामध्ये अजून दूध थोडंसं ॲड केलं. तर हे बिस्किट श्रीसाठी पाहिजे होतं, तर त्याला दिलं होतं खायला आणि त्यानं खाऊन तिथंच ठेवलं साईडला. तर ते ठेवलं आता डब्यामध्ये. तर चला आता कॉफी बनवून झाले, तर यांना कॉफी देते आणि नंतर मग बाकीची कामं करायला सुरुवात करते. आणि हो, आपल्या घराच्या होम टूरचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तर तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघू शकता आणि व्हिडिओ वगैरे कसा झाला आहे, आमचं घर कसं आहे, तर ते तुम्ही कमेंट करून तिथं सांगू शकता. तर चला इथं कॉफी वगैरे मी यांना दिली आणि नंतर मग इथं स्वयंपाकाला सुरुवात केली आहे मी. तर आज बटाट्याची सुकीच भाजी बनवणार होते, तर त्यासाठी मी तीन चार बटाटे घेतलेत आणि बटाटे पण लहान लहान आहेत, त्याच्यामुळे मी चार पाच बटाटे घेतलेत. तर याच्यामध्ये पण मी अजून थोडंसं मटर ॲड करणार आहे. तर याच्यावरची साल बघा मी अशी पूर्ण काढून घेते आणि त्याच्यानंतर बटाटे मी अशा पद्धतीनं कट करून घेतलेत. आता व्हिडिओ मी फास्टमध्ये फॉरवर्ड केला इथं, तर इथं बघू शकता सगळे बटाटे आता कट करून घेते. आणि श्रीला आणि उर्वीला दोघांनासुद्धा आंघोळ घालायची होती, तर त्याच्या अगोदर म्हणलं भाजीच बनवून घ्यायची आणि नंतर मग चपात्या वगैरे बनवायच्या. तर आता इथं मी पीठ मळून ठेवलं आहे चपात्यासाठी आणि आता इकडं भाजी बनवते. तर इथं आता एका साईडला पातेल्यामध्ये जे बटाटं मी कापून ठेवलं होतं, तर त्याच्यामध्येच मटर मिक्स केलेत. तर आता आज बुधवार आहे, तर त्यासाठी मला घरातली फरशी वगैरे पुसून घ्यायची आहे आणि बाहेरचं पण पुसून घेऊन रांगोळी वगैरे काढत असते मी. तर आता म्हणलं सगळा स्वयंपाक वगैरे झाला की निवांत मग पुसून वगैरे घ्यायचं आणि बाहेर थोडीशी रांगोळी काढायची.
तर इथं बघू शकता आता इथं मी भाजी बनवते. तर आज भाजीमध्ये आज कांदा टाकत आहे मी त्याच्यामध्ये. दरवेळी मी मटरच्या भाजीमध्ये कांदा मिक्स करत नाही, कारण मी त्याच्यामध्ये खोबरं आणि आपला लसूणचा जो मसाला असतो तर मी तो त्यामध्ये मिक्स करून भाजी बनवते. तर आज म्हणलं कांदा टाकून बघावं भाजीमध्ये, तर छान होते भाजी तशी. आणि मटरची भाजी कशी कोणत्या जरी पद्धतीने बनवली तर छान होते सुकी भाजी. तर आता इथं कोथिंबीर टाकायची होती, तर कोथिंबीर मी अशी नीट करून अगोदर डब्यामध्ये ठेवते आणि नंतर मग ज्यावेळेस घ्यायची असेल तर त्यावेळेस मी धुवूनच घेते. तर आता इथं मी धुवून घेतली फिल्टरच्या पाण्याने स्वच्छ. तर इथं बघू शकता कोथिंबीर कट करून झाले. आता भाजीमध्ये कांद्यामध्येच त्या भाजून घेते कोथिंबीर. आणि त्याच्यानंतर इथं बघा मी भाजी बनवून घेतली, त्याच्यामध्ये गरम मसाला वगैरे घातला आणि अशा पद्धतीने मी इथं भाजी बनवून घेतली, त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं. तर आता इथं बघू शकता आता भाजी बनवून घेते मी पटकन. श्रीचं आणि उर्वीचं चाललं होतं काय तर. तर आता इथं बघू शकता मी भाजी बनवून घेतली आणि त्याच्यानंतर आज केस धुतले होते. तर आज बुधवार होता, कारण गुरुवारचे केस धुत नसतात असं म्हणतात, त्याच्यामुळं मग मी बुधवारचं केस धुते. इथं बघू शकता केस धुतले होते आणि केस धुतल्यामुळं असं थोडंसं पूर्ण त्याचा तेलकटपणा वगैरे जातो, त्याच्यामुळे मी थोडंसं तेल लावते जेणेकरून जास्त असं फुगून दिसणार नाही, त्याच्यामुळं मी थोडंसं तेल लावते वरून. तर इथं बघू शकता मी तेल वगैरे लावलं. आता केस विंचरून घेते आणि मी नेहमी आंघोळ झाली की पहिल्यांदा केस विंचरते, कारण मला जर केस वगैरे नाही विंचरलं तर मग ते आंघोळ न केल्यासारखं असं वाटतं, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा केस विंचरते. तर तुम्ही बघू शकता. आणि आपण झोपेतून उठलं की कसं केस वगैरे विस्कटतात, त्याच्यामुळं मग केस वगैरे विंचरलं की फ्रेश वाटतं, छान दिसतं आपल्याला पण, म्हणजे छान वाटतं सकाळी सकाळी फ्रेश असं. तर इथं बघू शकता केसांची वेणी पण घातली मी आणि दिवसभर मी केस वगैरे काय मोकळं सोडत नाही, वेणीच घालते. तर आता इथं केस वगैरे विंचरून झालेत. तर आता नंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. तर इथं बघू शकता माझी नेहमीची हेअरस्टाईल मी इथं केली आहे.
उर्वी मा केली मला केली का? बाय बाय. डान्स कर ग तू, डान्स कर पिल्लू.
तर इथं उर्वीला टी व्हीला गाणी लावले होते आणि तिला डान्स कर म्हणत होते, तर ती डान्स करत होती. तर त्यांच्यासोबत थोडा टाइमपास केला आणि इथं उर्वी डान्स करत होती. बघा आता चालायलाही लागले तर लगेच डान्स पण करायला लागले. तर तिला डान्स करायला आवडतं, गाणी वगैरे लावली की मग लगेच डान्स करायला चालू करते.
तर बघा इथं मी भाजी वगैरे शिजत घातली, त्याच्यानंतर केस विंचरले, उर्वीसोबत थोडा टाईमपास केला आणि त्याच्यानंतर इथं स्टोरी एडिटिंगसाठी घेतली. आणि स्टोरी एडिटिंग करायला मी दुपारीच करते, कधी तर टाईम भेटला तर संध्याकाळी बनवून ठेवते आणि सकाळी वा सकाळी व्हॉइस ओव्हर करते त्याला. तर इथं बघू शकता मी आपल्या मोबाईलमध्ये जे टेक्स्टचं ॲप आहे तर त्याच्यामध्ये स्टोरी अशा कॉपी करून ठेवते आणि नंतर त्याला असं एका लाईनमध्ये कट करून घेते, छोटे छोटे पार्ट करून घेते आणि नंतर मग इनशॉटमध्ये जाऊन त्याला एडिटिंग करते. तर हे सुद्धा काम राहिलं होतं करायचं, तर ते मी थोड्या वेळात करून घेते. आणि हे नंतर सगळं एडिट झालं की दुपारी श्री उर्वी दोघं पण झोपली की नंतर मग त्याला व्हॉइस ओव्हर करते. तर आता इथं मला चपात्या बनवायच्या होत्या, त्याच्या अगोदर अजून टाईम होता, तोपर्यंत म्हणलं स्टोरी एडिट करून घ्यायची आणि नंतर मग व्हॉइस ओव्हर करायचा.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता सगळी कामं झालेत, आता चपात्या बनवायच्या राहिलेत. तर सगळं म्हणजे उर्वी आणि श्री खेळत होती, स्टोरी पण एडिटिंग करायची होती, तर स्टोरी थोडी एडिटिंग केली आणि आता म्हणलं नंतर आता वाचायची, कारण आता वाचायचं म्हणलं तर श्री आणि उर्वी दोघं पण झोपल्याशिवाय काय वाचायला येत नाही. त्याच्यामुळं म्हणलं अगोदर स्वयंपाक बनवून घ्यायचा. भाजी बनवून झाले, आता फक्त चपात्या राहिलेत. चपात्या बनवून झाले की मग स्टोरीला नंतर व्हॉइस ओव्हर करायचं आहे. म्हणजे आता फक्त एडिटिंग करून झाले, नाव वगैरे त्यातले चेंज करून झालेत तरी, आणि जर नावं जर नाही चेंज केली तर त्याला कॉपीराईट येतं, त्यासाठी मग मी नावं वगैरे त्यातली चेंज करते सगळं आणि मग नंतर अपलोड करते. तर चला आता स्वयंपाक बनवून घेते. आणि आता उर्वीचं आणि श्रीचं चाललं होतं खेळायचं, तोपर्यंत माझा स्वयंपाक पण आवरते. आणि आत्ता वाजलेत बारा, बारा वाजलेत, तर एक वाजेपर्यंत श्रीचा पप्पा पण येते, तोपर्यंत मग सगळा स्वयंपाक आवरून होते. आणि आता लाईट गेले तरी पण आता कपडे एकदा धुवून झालेत, अजून धुवायचे राहिलेत. आणि लाईट आल्यानंतर मग आता मशीन चालू करेन, तोपर्यंत बाकीची कामं आवरून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते.
तर इथं तुम्ही बघितलंच असेल सगळा स्वयंपाक बनवून झाला आहे, चपात्यासुद्धा बनवून झाल्या आणि आता किचन साफ करून घ्यायचं आहे. तर आता इथं साफ करून घेते आणि आता फक्त स्वयंपाकाचीच भांडी आहेत तर ती मी आता नंतर घासून घेते. तर इथं उर्वीचं बघा माझा स्वयंपाक होईपर्यंत चाललं होतं खेळायचं.
आणि श्रीचं चाललं होतं टी व्ही बघायचं. तर इथं तिला खेळता खेळता तिला बिस्किट वगैरे खायला दिलं होतं, तर तिनं सगळ्या घरामध्ये बिस्किट करून टाकलं होतं. त्याच्यानंतर झाडून वगैरे काढलं आणि तोपर्यंत मी कपडे वगैरे मशीनला लावून ठेवली होती. लाईटसुद्धा आली होती, तर कपडे राहिले होते तेवढे धुतले आणि नंतर आले वरती. तर आज बघा वातावरण खूप छान झालेलं होतं, म्हणजे असं पावसाचं वातावरण झाल्यासारखं दिसतं. तर इथं बघू शकता आज खूप छान वातावरण झालं होतं, त्यामुळं मग स्त्री आणि उर्वी दोघांना पण वरती घेऊन आले होते.
आणि तर उद्या सहा जून आहे, तर उद्या सुट्टी आहे, तर उद्या सगळे घरी आहेत, तर त्याच्यामुळं म्हणलं डोसं बनवायचं. त्यासाठी मग ते त्यासाठी मग आता डाळ भिजत घातली ही उडदाची, एक दीड वाटी अंदाजेच घातली. आणि आता इथं तांदूळ भिजत घालते. तर आता ह्यातलं अगोदर संपवणार आहे आणि काय ते कमी पडलं तर दुसरं घालणार आहे. तर आता ही एक वाटी उर्वी साईडला सर. तर उडदाची डाळ दीड वाटे म्हणल्यानंतर तांदूळ तीन वाटी तर घ्यायला लागतीलच. तर हे दोन वाटे झाले आणि तीन वाटे, तर एवढं बास होईल. सकाळी आणि संध्याकाळी फक्त दोनच टाइम बनवायचे, त्यामुळं एवढं तांदूळ बास होईल. तरी पण अजून थोडं घेते.
तर इथं बघू शकता तुम्ही, मला गुरुवारी बनवायचे होते डोसे आणि त्यासाठी मी इथं उडदाची डाळ आणि तांदूळ इथं भिजत घालत आहे. तर ॲक्च्युली मला वाटलं होतं हे दोन टायमाला बास होईल, पण ॲक्च्युली ते पुरलं नाही दोन टायमाला, एका टायमातच. तर ते जे सगळं पीठ आहे तर ते एका टायमामध्ये संपून गेलं. तर इथं बघू शकता त्याच्यानंतर मग तांदूळ वगैरे भिजत घातले. सकाळीच म्हणजे भिजत घातले, म्हणजे स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर दुपारी बाराच्या नंतर आणि संध्याकाळी मग मी बारीक करून घेतलं. तर इथं बघू शकता आता हे सगळं भिजत घालून ठेवते साईडला. तर आजचा व्हिडिओ मी इथंच समाप्त करते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज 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 कमेंट करून सांगा आणि भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.